नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, एक गोष्ट बातम्यांमधून आली असली तरी समजावली गेली नाही. ती गोष्ट अशी की मी आत्ता बोलतोय, 15 तारीख आहे, दुपारचा 1 वाजलेला आहे आणि कालपर्यंत तरी निदान निवडणूक आयोगाने 18व्या लोकसभेच्या निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केलेलं नव्हतं. मी आज सकाळच्या बातम्या बघितलेल्या नाहीत, पण त्याच्या आधी म्हणजे 14 मार्चपर्यंत निवडणूक आयोगाने आपलं वेळापत्रक जाहीर केलेलं नव्हतं. अशा वेळेला भारतीय जनता पक्षाने आपल्या आगामी लोकसभा निवडणुकीतल्या जवळजवळ 267 जागा म्हणजे त्या जागेवरचे उमेदवार घोषित करून टाकलेले आहेत. काही ठिकाणी म्हणजे उदाहरणार्थ महाराष्ट्रात अजूनही भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आपला एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्याशी जागा वाटप फायनल झालेलं नाही. तसंच इतरही राज्यात असेल, बिहार वगैरे, पण तरीही भाजपने 267 मतदारसंघातले उमेदवार जाहीर करून टाकलेले. पहिल्यांदाच म्हणजे जवळजवळ एक आठवडा आधी, 8-10 दिवस आधी 195 उमेदवार भारतीय जनता पक्षाने जाहीर करून टाकले आणि त्यानंतर दुसरी यादी आली ती 72 उमेदवारांची आली, म्हणजे ते एकत्रित केले तर 267 उमेदवार होतात. आता गंमत लक्षात घ्या की ज्यावेळेला तुम्ही 267 उमेदवार जाहीर करता याचा अर्थ असा की भाजप फार फार तर 500 जागा लढवील एकटा लढला तरी, पण साधारणतः 450च्या किंवा 475, 470 वगैरे जागा भारतीय जनता पक्ष म्हणून, NDA म्हणत नाही आहे, भारतीय जनता पक्ष साधारणतः 450 ते 460-70 जागा पक्ष म्हणून लढवेल, कमळ निशाणीवर लढवेल. आता 470चा आकडा तुम्ही घेतलात तर त्यापैकी 267 जागा उमेदवार निश्चित करून भाजपने घोषितसुद्धा केलेत. याचा अर्थ त्या विभागातल्या भाजपच्या पक्ष संघटनेने, कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी त्या उमेदवारासाठी निवडणुकीच्या कामाला लागायचे. म्हणजे अर्ध्या जागा, जितक्या जागा भाजप लढवणं शक्य आहे त्यातल्या अर्ध्यापेक्षा अधिक जागी निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर होण्यापूर्वी भारतीय जनता पक्षाने निवडणुकीची प्रचार मोहीमसुद्धा सुरू केलेली आहे.
याला उतावळेपणा म्हणायचा का? नाही मित्रांनो. मला आठवतं त्याप्रमाणे माझ्या बालपणी म्हणजे शालेय वयामध्ये 1957च्या वगैरे निवडणुका, 1960 सालच्या 62 सालच्या निवडणुका ज्या मी बघितल्या त्यामध्ये जवळजवळ वर्षभर आधीपासून कामं सुरू व्हायची लोकांची. ठरलेल्या वेळेला निवडणुका येणार आहेत आणि उमेदवारसुद्धा जवळजवळ प्रत्येक पक्षाचे ठरलेले असायचे. अचानक कोणाला तरी तिकीट मिळालं आणि तो उमेदवार झाला असं बिलकुल नव्हतं. 3-3, 4-4 महिने लोकांच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या मोहिमा चालायच्या, संघटना बांधल्या जायच्या, संघटना स्थानिक पातळीवर तात्पुरत्या उभ्या केल्या जायच्या. मुद्दा असा आहे मित्रांनो की आजकाल हे जे तिकीट प्रकरण आले त्यानंतर म्हणजे एक ठीक आहे, काँग्रेस पक्ष मोठा होता, त्याच्यात थोडं तिकीट प्रकरण होतं, पण बाकीचे जे पक्ष होते, शेतकरी कामगार पक्ष असेल, समाजवादी, प्रजासमाजवादी, कम्युनिस्ट अशा पक्षांना तिकीट वगैरे वाटणं ही प्रकार नव्हता. त्या विभागात काम करणारा जो सगळ्यात स्ट्रॉंग कार्यकर्ता नेता असायचा तो महापालिका असो, विधानसभा असो, लोकसभा असो, त्यासाठी आपोआपच उमेदवार असायचा. त्याला पक्षाने उमेदवारी देण्याची गरज नव्हती, कारण त्याची लोकप्रियता, त्याने जनमानसात निर्माण केलेली आपली प्रतिमा या बळावरच मतं मिळायची. पक्षाच्या नावावर किरकोळ 8-10% पण मतं नाही, पण त्या पक्षाचा तो कार्यकर्ता आपल्या विभागामध्ये खरोखर किती काम करतो, लोकांमध्ये किती मिसळतो, लोकांच्या अडचणीला कसा धावून येतो, यावरच मतदान व्हायचं. त्यामुळे एखाद्या पक्षाचं तिकीट वगैरे मिळणं हे काँग्रेस सोडून इतर पक्षात नव्हतं. वर्षानुवर्ष आज ज्याला भाजप म्हणतात त्याला पूर्वी जनसंघ म्हणायचे. मला आठवतं आम्ही लालबागला राहत होतो आणि आमच्या मध्य दक्षिण ज्याला म्हणतात तो जो लोकसभा मतदारसंघ होता तेव्हा म्हणजे दादर टीटीपासून भायखळ्यापर्यंत पसरलेला हा मध्य दक्षिण नावाचा जो मतदारसंघ होता तिथून वामनराव परब हे जनसंघाचे उमेदवार लोकसभेला उभे राहायचे, विधानसभेला उभे राहायचे, महापालिकेला उभे राहायचे. महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून येत होते, पण विधानसभेला ते हटकून पराभूत व्हायचे, लोकसभेला हटकून पराभूत व्हायचे, कदाचित डिपॉझिट पण जायचं. पण त्या विभागात जनसंघाची ओळख निर्माण करणं, जनतेमध्ये मिसळून पक्षाची संघटना उभी करणं यासाठी वामनराव परब आणि त्यांचे सहकारी अखंड झटत होते. त्यामुळे मध्य दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपने किंवा तत्कालीन जनसंघ त्याने तिकीट दिलं असं कधीच व्हायचं नाही.
वामनराव परब सोडून दुसरा उमेदवारच नव्हता. सांगायचा मुद्दा असा की आज भाजपने ज्यावेळेला 267 लोकांना आधी म्हणजे इतर कुठल्याही आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या आधी कामाला सुरुवात करण्याची संधी दिली आहे, ज्याला इंग्रजीमध्ये जंप स्टार्ट म्हणतात. जंप स्टार्ट म्हणजे सुरुवातीलाच त्यांनी पुढाकार घेतलेला आहे, आघाडी मारलेली आहे आणि आपल्यासमोर कोण उमेदवार उभा राहणार हे भाजपच्या या 167 उमेदवारांना माहितीसुद्धा नसेल. पण आपल्याला मतं मिळवायची, समोर जो असेल तो येईल, तो लढेल, तो प्रचार करेल, तो पडेल का जिंकेल हा भाग वेगळा, मला मतं मिळवायचे आणि या मतदारसंघात मला जिंकणारी मतं मिळवायचे, यासाठी कंबर कसून कामाला लागायचं, कंबर कसून कामाला लागायचं हे महत्त्वाचं आहे मित्रांनो, हे महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीने 267 जागी भाजपने जंप स्टार्ट केला असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे भाजपच्या त्या 267 उमेदवारांच्या जागी जो कोणी विरोधाला उभा राहणार आहे त्याला अजूनही माहीत नाही की आपल्याला ह्याला हरवण्यासाठी लढायचं आहे. आणि तसंच भाजपचा जो उमेदवार जाहीर झाला आहे त्याला माहिती नाही की आपण कोणाला हरवायचे, पण तो कामाला लागलाय आणि त्याच्या विरोधातला आहे त्याला माहितीच नाही आहे की आपल्याला इथून उमेदवारी मिळणार आहे. आणि ही गंमत आहे मित्रांनो. आणि त्यामुळे 267 जागी इतक्या झटपट उमेदवार घोषित करणं याचं एक आणखीन कारण असं आहे की यातल्या बऱ्याचशा जागा या भाजपने यापूर्वी जिंकलेल्या आहेत आणि आपण आधीच्या 5 वर्षात काय केलं हे दाखवण्याची ती संधी आहे. कदाचित उमेदवार बदललेले असतील पण ती जागा भाजपने जिंकलेली आहे. त्यामुळे आपल्या पक्षाच्या आधीच्या जिंकलेल्या उमेदवाराने काय केलं हे लोकांना सांगण्यासाठी जो वेळ उपलब्ध असतो तो वेळ अधिकचा भाजपने आपल्या उमेदवारांना मिळवून दिलाय. पण दुसरीकडे तुम्ही बघाल तर महाविकास आघाडी किंवा जी इंडिया अलायन्स आहे त्यांच्यात अजून जागा वाटप ठरलेलं नाही. त्यामुळे कुठल्या मतदारसंघात कुठल्या पक्षाचा उमेदवार उभा राहणार आणि त्या पक्षाचा कोण उमेदवार उभा राहणार याचा पत्ता त्या उमेदवारापासून पक्षाला आणि मित्र पक्षाला पण नाही आहे. आणि म्हणून त्यांनी हा सगळा बहुमोल वेळ गमावलेला असतो. निवडणूक जिंकणं हा सगळा दिसायला बघितली तर प्रोसेस 27-26 दिवसाची काय आहे ती आहे, पण त्यासाठी तुम्हाला आधीपासून जी मेहनत करायला लागते, मशागत करावी लागते, त्याची सवड मिळत नाही.
वर्षभर अभ्यास करणारा मुलगा असतो, त्याला परीक्षा कधीही आली तरी फिकीर नसते, पण तरीही जो जो वेळ उपलब्ध असतो तो तो वेळ तो परीक्षा येईपर्यंत त्या अभ्यासाची काय ती उजळणी करत राहतो, उजळणी करत राहतो ना. आणि तिथे मग इतरांची ऐन वेळेला आता 2 महिन्यात परीक्षा आहे, मग झटपट रात्र रात्र जागून अभ्यास करणं असतं, त्याची तारांबळ उडते. पण याचा अर्थ हुशार मुलं असतात ती वर्षभर अभ्यास करतातच, पण परीक्षा जवळ आली तरीही त्या परीक्षा केंद्राच्या त्या वर्गामध्ये आत शिरताना सुद्धा शेवटपर्यंत अभ्यास करत असतात. आणि भाजप हा तसा पक्ष आहे, तो जिंकतो कसा जिंकतो हे पहिलं समजून घ्यावं लागेल. इथे गंमत इतरांना या 267 जागा जिथे उमेदवार आधी जाहीर केलेत <clears throat> तिथे भाजपला माहिती आहे की या जागा आपल्याला नक्की मिळणार आहेत, आपण आधी जिंकलेले आहेत, तेच उमेदवार आहेत किंवा काही वेळेला उमेदवार बदललेले आहेत, पण या जागा आपल्यासाठी सोप्या आहेत. तरीही तिथे मेहनत आणि मशागत कमी पडू नये यासाठी आधीपासून आपल्या उमेदवारांना आणि त्यांच्या सहकारी कार्यकर्त्यांना संधी देण्याची इच्छा यातून दिसते. ती इच्छा जर काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे असती तर त्यांनी जागा वाटप, समान काय ते गठबंधन हे सगळं करण्यामध्ये 8 महिने वाया घालवले नसते. 8 महिन्यापूर्वी महागठबंधन बनवण्याचं ठरलं, ते ठरल्यानंतर जागा वाटप व्हायला काय अडचण काय होती मला कळत नाही. अडचण अशी होती की आपण कुठे जिंकू हे माहिती नाही आहे आणि त्यामुळे महाविकास काय ते आघाडी आहे आणि इंडिया अलायन्स आहे, त्यामध्ये प्रत्येक पक्षाला दुसऱ्या पक्षाच्या जीवावर आपले उमेदवार निवडून आणायचे. साधी सरळ गोष्ट आहे मित्रांनो, बिहारमध्ये असो किंवा आणखीन कुठल्या क्षेत्रात, महाराष्ट्रात पण घ्या, एकनाथ शिंदे किंवा अजितदादा यांना अधिक जागा का हव्यात महायुतीमध्ये? अधिक जागा हव्यात याचं कारण असं की भाजप आणि मोदींच्या नावावर निवडणूक जिंकणं सोपं आहे. त्यामुळे आपण जर भाजपच्या आघाडीत आलोय तर NCPला फक्त 4 खासदार निवडून आणणं शक्य झालं गेल्या 2 निवडणुका 14 आणि 19. राष्ट्रवादीच्या फक्त 4-4 लोकसभेच्या जागा निवडून आल्या होत्या. पण भाजपबरोबर आलोय तर जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या जिंकणार याची खात्री आहे. म्हणून 6 किंवा 7 जागावर अजितदादा समाधान मानू शकतात, कारण त्यांना माहिती की 7 पैकी 6 तरी नक्की येतील आणि 6 नक्की आल्या तर त्या आपल्या काकांच्या पराक्रमापेक्षा जास्त असतील. तीच गोष्ट एकनाथ शिंदेंची आहे.
भले त्यांच्याबरोबर 18 पैकी 13 खासदार आले असतील, पण आज बदललेल्या परिस्थितीत 10 जागा भाजपकडून किंवा युतीमध्ये मिळाल्या तरी 10तले 8 ते 9 येतील आणि उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून 1-2 जागा पण जिंकू शकणार नाही आहेत. आणि ह्या गठबंधनामध्ये युतीमध्ये ही बाजू असते की प्रत्येक पक्षाला दुसऱ्याच्या जीवावर निवडून यायचं असतं. त्यामुळे कमी जागांवर पण शिंदे किंवा अजितदादा समाधानी होतील, पण महाविकास आघाडीत ती शक्यता नाही आहे. प्रत्येकाला आपल्या बळावर आपण निवडून येणार नाही आणि समोरच्याच्या बळावर सुद्धा सोबत घेऊन सुद्धा आपल्याला यश कमी मिळणार आहे. तर मग अधिक जागा घ्यायच्या, 20 जागा लढवायच्या आणि 2 किंवा 3 येतील, पण 10च लढलो आणि एकही आली नाही तर. आणि म्हणून महाविकास आघाडीतल्या किंवा इंडी आघाडीतल्या प्रत्येक पक्षाला अधिकाधिक जागा हव्यात. तर अधिकाधिक जागा हव्या असण्याचं कारण सोपं आहे की प्रत्येकाला स्वबळावर जिंकण्याची शक्यता कमी वाटते आणि गठबंधन म्हणून जिंकण्याची शक्यतासुद्धा कमी वाटते. आणि म्हणून 6 महिने 7 महिने उलटून गेले तरी जागा वाटप होत नाही आहे, जागा वाटप होत नाही. आणि कारण प्रत्येकाला अधिकाधिक जागा हव्या आहेत, अधिकाधिक जागा हव्यात आणि अधिकाधिक जागा घेऊन कमीत कमी निवडून आणायच्या, हे त्यांचं गणित आहे. <clears throat> Bhajap विरोधातल्या गठबंधनाचा पाया समजून घ्या, आधार समजून घ्या. तिथे कोणालाही जितक्या जागा लढवू त्यातल्या अर्ध्या तरी जिंकू याची खात्री नाही आहे. एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो की गुजरात, महाराष्ट्र आणि वरचा भाग घेतला तर 190 जागा अशा आहेत, 190 जागा काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये थेट लढत होते, तिसरा पक्ष नाही आहे. गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड ही अशी राज्य आहेत, हरियाणा, जिथे जवळजवळ भाजप आणि काँग्रेस यांच्यात थेट लढत आहे. त्या थेट लढतीमध्ये 190 पैकी 175 जागा भाजपने जिंकल्या. त्यामुळे आत्ता काँग्रेसची परिस्थिती अशी आहे की काँग्रेसमध्ये दिग्गजांना तिकीट दिलं जातं आहे पण कोणी घ्यायला तयार नाही आहे. राजस्थानचे माजी मुख्यमंत्री गेहलोत, अशोक गेहलोत, ते म्हणतात मला लोकसभा लढवायची नाही आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री माजी कमलनाथ ते म्हणतात मला लोकसभा लढवायची नाही. जितक्या लोकांना काँग्रेसवाले तिकीट द्यायला बघतायत ह्या सगळ्या भागामध्ये ते उमेदवारी करायलाच तयार नाहीत, कारण त्यांना पराभवाची खात्री आहे. आणि त्या आधारावर पराभवाची खात्री असलेल्या महाविकास आघाडी किंवा इंडी अलायन्स यामध्ये जागा वाटप होत नाही आहे. त्याचं कारण ते आहे की तिथे पराभवाची खात्री आहे. जागा भरपूर मिळतील पण त्या फक्त हरण्यासाठीच आहेत ना.
जिंकण्याची बिलकुल शक्यता नाही. त्यामुळे 100 जागा लढवायच्या आणि 75 ते 80 जागा गमवायच्या अशा प्रकारे महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्स निवडणुकीच्या रिंगणात उतरते. आणि या पार्श्वभूमीवर भाजप छाती ठोकपणे उमेदवार जाहीर करते 268, म्हणजे जितक्या जागा लढवायच्यात त्यातल्या जवळजवळ 60% जागा भाजपने जाहीर केल्या असंही आपण म्हणू शकतो. आता गंमत लक्षात घ्या मित्रांनो, काँग्रेसनेही उमेदवार जाहीर केलेत, आम आदमी पार्टीने दिल्लीतले जाहीर केलेत, पंजाबमधले, तर जिथे त्यांना लढण्याची शक्यता वाटते तिथे जाहीर केले. राहुल गांधींना अमेठीतून उभं करायची हिंमत किंवा प्रियंका वड्रांना रायबरेलीतून उभं करायची हिंमत काँग्रेसने अजून दाखवलेली नाही, पण वायनाडमधून राहुल गांधींचं नाव जाहीर केले, कारण ती जागा सोपी आहे. आधी नाव जाहीर करणं याचा अर्थ ती जिंकण्याची खातरजमा असणं, आणि म्हणून तिथे आधीपासून प्रयत्न केले तर जे यश मिळणं शक्य आहे ते पक्क मिळेल, हमखास मिळेल, यासाठी आधीपासून उमेदवार जाहीर केले जातात. भाजप जेव्हा 370 वगैरे बोलतो तेव्हा 267 जागा का जाहीर केल्या हे लक्षात येईल. 370 हे भाजपने किंवा मोदी शहा यांनी आपल्या पक्षासाठी ठेवलेलं टार्गेट आहे, पण त्यातल्या 367 जागा ह्या त्यांनी आधी घोषित केल्यात, याचा अर्थ तेवढ्या जागा आपल्या खिशात आहेत हा आत्मविश्वास त्यातून दिसतो. म्हणजे अधिकच्या अधिकच्या 101 जागा मिळवल्या की 370 आकडा जाहीर जिंकला जातो. पण जो पक्ष निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर होण्याच्या आधी छाती ठोकपणे 267 उमेदवार घोषित करतो तेव्हा त्याचा आत्मविश्वास दिसतो की या जागा उमेदवार जाहीर करा, उमेदवार बदला फरक पडत नाही. दिल्लीतले 7 पैकी 6 उमेदवार बदललेत, मुंबईतले सुद्धा जे घोषित झालेत ते दोन्ही उमेदवार बदललेले आहेत. यातून एक गोष्ट कळते की आपल्याला ज्या जागा खात्रीच्या आहेत तिथे बंड अमुक तमुक याची पर्वा नाही असं डोक्यात ठेवूनच भाजपने या 267 जागा जाहीर केल्यात. ज्या जागा थोडीफार ताकद लावून सहज जिंकता येतील अशा आणखीन 60-70 जागा आहेत त्या येत्या 1-2 दिवसात जाहीर होतील आणि नंतर कडाक्याची लढाई करून आणखीन जिंकता येतील अशा साधारणतः 100 जागा वेळापत्रक आल्यानंतर जाहीर केल्या जातील. भाजप हे निवडणूकसुद्धा एक लढाई म्हणून नियोजनपूर्वक लढत असते भाजप. आणि म्हणून या 267 जागा त्यांची नावं जाहीर केली, उमेदवार जाहीर केले, तेव्हा त्याविषयी ते निश्चिंत आहेत. त्यांच्या आसपास कुठे मोदींची एक सभा केली, विषय संपला. या 367 जागा सोडून साधारणतः अजून 200 जागा भाजपला लढवायच्या आहेत. आणि त्या जागा एक एक तिथली परिस्थिती काय, आपल्या गठबंधन कुठे आहे, कुठे मित्रपक्षांचा फायदा होईल, किती बूथप्रमुखांची संघटना चांगली आहे, हे सगळं बघून उमेदवार निश्चित केला जाईल. कारण ज्या जाहीर झाल्या आहेत त्या सोप्या जागा आहेत आणि ज्या व्हायच्या जागा आहेत तिथे अटीतटीची लढाई करावी लागेल. त्या जागांपर्यंत छाननी करून करून उमेदवार जाहीर केले जातील. तेव्हा 267 जागा वेळापत्रकाच्या घोषणेपूर्वी जाहीर करण्यात आल्या. त्याचा अर्थ सरळ आहे की 267 जागा आपण आरामात जिंकतो, हा भाजपचा आत्मविश्वास आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. तुम्हाला आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.